वाशिम जिल्ह्यातील KaranjaLad येथे वैदर्भीय नाथ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने पहिला राज्यस्तरीय सेवाव्रती पुरस्कार सोहळा पार पडला. महाराष्ट्रातील 27 जिल्ह्यातील समाजसेवकांना या सोहळ्यात सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमास अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. वाशिम जिल्ह्यातील KaranjaLad येथे सामाजिक सेवेला समर्पित असलेल्या वैदर्भीय नाथ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने राज्यस्तरीय सेवाव्रती पुरस्कार सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले. हा सोहळा स्थानिक महेश भवन येथे 23 फेब्रुवारी 2025 रोजी पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सईताई प्रकाश डहाके होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार हरीश पिंपळे, विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष संजय कडोळे, स्वागताध्यक्ष गिरधारीलाल सारडा व सहस्वागताध्यक्ष निलेश सोमानी यांची उपस्थिती होती. या सोहळ्यात वैदर्भीय नाथ चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा सौ पूनम एकनाथ पवार आणि सचिव एकनाथ पवार यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. राज्यातील 27 जिल्ह्यांमधून शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, कला, साहित्य, क्रीडा आणि इतर क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सेवाव्रतींना या सोहळ्यात सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र भूषण, विदर्भ भूषण आणि मराठवाडा भूषण हे प्रतिष्ठेचे पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. पुरस्कार स्वीकारण्यासाठी सेवाव्रतींसोबत त्यांचे कुटुंबीय आणि तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. हा सोहळा समाजसेवेसाठी कार्यरत असलेल्या व्यक्तींना प्रेरणा देणारा ठरला. समाजहितासाठी अविरत सेवा देणाऱ्या व्यक्तींच्या कार्याचा सन्मान करण्याची परंपरा भविष्यातही सुरू राहील, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.